राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. संपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. बातमी आहे राज्यातील अतिवृष्टी बाधितांना त्र्याहत्तर पॉईंट पाच कोटीची मदत, मकरंद पाटील. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना त्र्याहत्तर पॉईंट पाच कोटी रुपयांची मदत तातडीने देण्यास सरकारने मंजुरी दिली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिली आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात पावसाचा फटका बसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या आदेशानुसार बाधित भागात सुरू केलेले पंचनामे काम अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाखांची तातडीची मदत देण्यात आली आहे. जळगावात शेतकऱ्यांना ऑगस्टमधील पीक नुकसानीची दहा कोटी रुपये मदत. नैसर्गिक आपत्तीमुळे वारंवार होणाऱ्या नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या जळगावातील शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्यातील नुकसानीपोटी दहा कोटी रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात सुमारे आठ हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान होऊन सतरा हजार तीनशे बत्तीस शेतकरी बाधित झाले होते. संबंधित सर्व नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी सुमारे नऊ कोटी शहाऐंशी लाख रुपयांचे अनुदान मंजूर झाल्याची माहिती पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. लोकसत्ताने त्यावर गेल्याच आठवड्यात प्रकाशझोत टाकला होता. ओल्या दुष्काळासह कर्जमाफीसाठी दहा ऑक्टोबरला राज्यभर एल्गार आंदोलन, किसान सभा, सीटू व शेतमजूर युनियनच्या बैठकीत निर्णय. राज्य राज्यात सध्या अतिवृष्टीमुळे शेतकरी, शेतमजुरांच्या आत्महत्या वाढत आहेत. अतोनात नुकसान झाल्यामुळे शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कामगार व कर्मचारी हवालदिल झाले आहेत. राज्यात ओला दुष्काळ लागू करा, शेतकरी शेतमजुरांचे संपूर्ण कर्ज माफ करा व नुकसानीची रास्त भरपाई सर्व नुकसानग्रस्तांना द्या, या प्रमुख. नांदेडच्या पांढऱ्या सोन्याला तेलंगणामध्ये बंदी, काय आहे कारण? नांदेडच्या सीमावर्ती परिसरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. आदिलाबाद बाजारपेठेत कापूस विक्रीसाठी निघालेल्या वाहनांना तेलंगणा प्रशासनाने सीमा नाक्यावरच थांबवत परत पाठवले. दरम्यान, महाराष्ट्रातील सीसीआय केंद्र सुरू नसल्याने आणि विदर्भातील खरेदी बंद असल्याने शेतकऱ्यांसमोर विक्रीचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या अचानक कापूस नाकाबंदीने सीमावर्ती शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती अधिकच गंभीर झाली आहे. ऐन कापूस हंगामात तेलंगणा प्रशासनाने सीमावर्ती महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा धक्का दिला आहे. मांडवी आदिलाबाद या मार्गावर लक्षपूर येथे कापूस वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. यामुळे नांदेड परिसरातील कापूस उत्पादक शेतकरी पूर्णपणे अडचणीत आला असून आदिलाबाद बाजारपेठेत विक्रीसाठी गेलेल्या दहा पंधरा ट्रकांना परत पाठविले आहे. संगमनेरमध्ये शेतकऱ्याने रस्त्यावरील खड्ड्यात कांदा ओतला, अवघ्या एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दर. कांद्याला अवघा एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दर मिळाल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी संगमनेर लोणी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात कांदे ओतून अनोखे आंदोलन केले.